जर तुमु रेशन दुकानदानमरन स्वस्त धान्य लेत होत, तर तुमरे करता यो व्हिडिओ से अत्यंत महत्वान ठरणी सेतो हो। केंद्र सरकार वितरण प्रणाली एक पारदर्शी करण्याकरता एमी नवला नियम लागावडा सेता। चाखाचा नियमे सेता चा नियमे आपू आज सोप्या भाषाम समजी लेऊ। तोपर्यंत तुम Aadiwasi JanJagruti चॅनल पर नवीन होत, जर तुम सबस्क्राईब नाही करे तो इन चॅनल हो पहिले सबस्क्राईब कर लेऊ। तुम ओहलीच नवनवली माहिती इन चॅनल माध्यमातून तुमपर्यंत पुचे। केंद्र सरकार 23 जुलै 2025 रोजी एक नवीन अधिसूचना जाहीर करली से। इनानुसार प्रत्येक 5 वर्षाम रेशन कार्ड धारक हो आपली e-KYC म्हणजेच इलेक्ट्रॉनिक नो your customer करणू बंधनकारक करलो सेतो हो। एरो अर्थ काय, प्रत्येक रेशन कार्ड धारक हो आपली जी ओळख से, ची ओळख टाइमो टाइमो पण प्रमाणित करणू से। जर तुमु एही नी कर्यो तर तुमरो जो स्वस्त धान्य से तो धान्य जुवणू बंद होई सकतलो। तिना हातेच तुमरो जो रेशन कार्ड से, चो रेशन कार्ड निष्क्रिय सुद्धा होई सकतलो, म्हणजेच तुमरो रेशन कार्ड बंद होई सकतलो। ये जो केंद्र सरकार लागू करलू से, इना नियमन नाव से लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली संशोधन आदेश 2025। एरो जो मुख्य उद्देश से तो उद्देश म्हणजे रेशन वितरण प्रणाली जी से तिनामाले जी गडबडी से ची गडबडी बंद करणू आणि डुप्लिकेट रेशन कार्ड ज्या तयार होता किंवा चुकीच्या पद्धतीने शासकीय योजना लाभ लेता इनुहू बंद करणू से। सरकारन हेतु यू सेतो की रेशन धान्य ओहलाच माणस जुवणू जोये जिनु खरंच तिनु दाणान गरज सेती ही।
नमस्कार, मी हितेश ढाले, पुरवठा निरीक्षक अक्राणी. या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपले धडगाव तालुक्यातील लाभार्थी आहे, रेशनचे लाभार्थी आहे, त्यांना एक संदेश द्यायचा, मेसेज द्यायचा आहे. 31 जुलैपूर्वी आपल्याला e-KYC करणे बंधनकारक आहे. तर e-KYC करण्याकरिता आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक, आपण जे आपलं नजदीकचं रेशन दुकान आहे तिथे जायचं आहे, आपलं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि जी पुढची प्रोसेस आहे ती दुकानदार स्वतः करून देईल. फक्त तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि ती व्यक्ती दुकानापर्यंत पोहोचा. किंवा जी दुसरी गोष्ट आहे ती तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर तिथे मेरा e-KYC नावाचं एक ॲप आहे, NICचं ॲप आहे ते. तर ते ॲप डाउनलोड करा तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये आणि त्या ॲपमध्ये पण तुम्ही तिथे इन्स्ट्रक्शन येतील तसे ते फॉलो करा. 1-2 मिनटाचं काम आहे ते. एक वेळ तुमचं फेस रिकग्नायझेशन होऊन जाईल आणि तुमची e-KYC होऊन जाईल. तर तालुक्यातील जे पण आपले रेशनचे लाभार्थी आहेत, ज्यांची e-KYC बाकी आहे, तशी आपल्या तालुक्यातली 75% झाली आहे, 25% लाभार्थी अजून बाकी आहे. तर त्या सगळ्या लाभार्थ्यांनी त्या दोन जे मी तुम्हाला पर्याय सुचवले त्याच्यामार्फत तात्काळ तुमची e-KYC 31 जुलै पूर्वी पूर्ण करून घ्या. हे बघा, जर e-KYC जर आपण केली नाही 31 जुलै अगोदर पूर्वी, तर ते त्या लाभार्थ्याचं नाव रेशन यादीतून कायमचं वगळल्या जाऊ शकते किंवा त्याचं धान्य जे आहे ते बंद होऊ शकते. तर ती गैरसोय टाळण्याकरिता प्रत्येकाने e-KYC करणे कंपल्सरी आहे.
e-KYC एक सोपी आणि डिजिटल पद्धत सेती जी आपली आधार कार्ड हाते जुडायतली आणि आपली जी ओळख सेती ही ची ओळख चाहरी ही प्रमाणित होईतली. यो प्रमाणीकरण आपू आपला जो गावमायलो रेशन दुकान से किंवा ऑनलाईन पद्धतीमा पोर्टल पर जाईन बी किंवा मोबाईल ॲप्लिकेशन माध्यमातून बी आपू प्रमाणीकरण कर सकतला. मोबाईल उमरन e-KYC करण्यान करता आपू दुई ॲप्लिकेशन गरज बासणी सेती. तीनामाई एक ॲप्लिकेशन जो से तो ह जो मेरा e-KYC नावन जो ॲप्लिकेशन से तो जो प्ले स्टोर पर जाईन इन्स्टॉल करनु से. तीना हाते फेस ID reader करणारे जे ॲप्लिकेशन से तो जो बी हाते चाहरे आहे मेरा e-KYC, तीना बी चाहरी जाईन आपण इन्स्टॉल करनु से तो हो. च्या ज्या परमिशन मागणे होटाय तीन परमिशन येस करनु से. त्यानंतर यो जो ॲप्लिकेशन से इन ॲप्लिकेशन आपू ओपन करेनंतर चाहरी आपू राज्य सिलेक्ट करनु से. राज्य सिलेक्ट करून व्हॅलिडेशन करनु से. चाहरी आपलो आधार कार्ड नंबर नाखीन OTP आवे, जे OTP आवे नंतर आपू चाहरी सबमिट करे नंतर इन पद्धती पेज ओपन आहे. त्यानंतर OTP verification आहे नंतर आपू फेस रीडर करणे करता फेस रीडर ओपन आहे. आपू फेस चाहरी देखाड्यानंतर डुला जारीक आपू मिचीन उगावणू से तो. ते नंतर लेहे आपली फेस. तिनानंतर आपली जी e-KYC से ती KYC चाहरी ही कंप्लीट होई जाहे.